वन विभाग आहे जे ह्या प्राण्याचा जीव वाचण्याकरता त्या माणसानी आज त्याचे स्वतःचं वडिलाचे दातं पडले, सगळं बाचाळं झालं, तोंड कुटुंब आणि मुलाचा दोन ठिकाणी पायाच तुकडा पाडला. म्हणजे हे काही स्वतःच्या हिताकरता काही केलेलं नव्हतं ना त्यांनी. त्यांनी एक वन्य प्राणी आहे याचा जीव वाचविण्याकरता हे केलं होतं. आणि त्याच्यावरच जर समजा हल्ला होत असेल तर सरकारने ह्या गोष्टीची चांगल्या पद्धतीने दखल घ्यावा.
पहिलं तर अ, त्यांच्यावर हल्ला झाला, त्यानंतर शिरूरमध्ये मोर्चा निघाला. मोर्चा पार पडल्याच्या नंतर लगेचच त्यांच्यावरती गुन्हे देखील जा दाखल होत आहेत, त्याकडे कसं पाहता?
नाही नाही, आता हे कसं व्हायला लागलं, हे फडणवीस सरकारने काय करायला पाहिजे, खरं खोटं काय आहे, ज्याला तुम्ही पाठीवर हात ठेवता ह्यो खरा आहे का सामान्य शेतकरी खरा आहे? आज मुख्यमंत्री पद.